आपण पाहत आहात Satyadarshan News.
सिटूच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भव्य वक्तृत्व स्पर्धा. सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे संध्याकाळी पाचच्या पुढे पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथम क्रम क्रमांक अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक सात हजार रुपये, तृतीय क्रमांक पाच हजार रुपये, उत्तेजनार्थ तीन हजार रुपये एक, उत्तेजनार्थ दोन तीन हजार रुपये. सर्वांना रोख व आकर्षक स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असे बक्षिसे देण्यात येणार आहेत. विषय: मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील समाज व्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर, प्रसारमाध्यमाचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव, आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी देतील का? दत्तनगर येथील सिटूच्या मध्यवर्ती कार्यालयात प्रवेशिका मिळतील. अंतिम तारीख दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन वक्तृत्व स्पर्धा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट अनिल वासम, प्राध्यापक इलाई सिद्दीकी, प्राध्यापक सिद्धाराम उमरणी, दत्ता चव्हाण, अखिल शेख, मल्लेशम कारमपुरी, असीम पठाण आदींची उपस्थिती होती.
अ, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थातच चौदा ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं अ, जिल्हास्तरीय वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस. या पाठीमागचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य संभाषण कौशल्याचा विकसित विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी त्यांना भाषण करण्याची कला अवगत झाली पाहिजे आणि त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्यांना व्यक्त होता आलं पाहिजे. या उद्देशानं आपण येत्या चौदा तारखेला वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या वक्तृत्व स्पर्धेचे प्रामुख्याने आपण एक सात आठ विषय काढलेले आहेत. ते विषय असे आहेत: मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील समाजव्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रसार माध्यमांचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी देतील का, असे एकूण आठ विषय आहेत.
आणि यासाठी आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस ठेवलेलं आहे अकरा हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. त्याचबरोबर दोन उत्तेजनार्थ आपण बक्षीस ठेवलेले आहेत. पहिलं उत्तेजनार्थ बक्षीस तीन हजार, दुसरं तीन हजार आणि या दोन्ही विजेत्यांना आपण स्मृतिचिन्ह देतोय आकर्षक. अशा पद्धतीचं आपलं एक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याची शेवटची अंतिम तारीख आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आठ तारखेपर्यंत आमच्या कार्यालयापर्यंत प्रवेशिका आणून द्यायला पाहिजे अशी एक त्याच्यामध्ये अट आहे आणि पूर्ण अटी या याच्यामध्ये आपण या प्रेस नोटमध्ये दिलेल्या आहेत, काय काय असणार आहे त्याच्या.